इथं महत्त्वाचं लक्षात घ्या, एक फासा एकदा फेकला तर एकूण संभाव्यता 6 असणार. 6 बाजू आहे, 6 पृष्ठभाग आहे त्याला, म्हणून एकूण संभाव्यता 6 असणार. 2 फासे असले तर संभाव्यता किती, 3 फासे असले तर संभाव्यता किती, किंवा एक फासा दोनदा फेकला तर किती संभाव्यता, एक फासा तीनदा फेकला तर किती संभाव्यता. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळतील मित्रांनो. आणि फाश्यावर आधारित जे जेही प्रश्न येतात महत्त्वाचे, ते सर्व प्रश्न मित्रांनो आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला समजावून देण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, संभाव्यता म्हणजेच प्रोबॅबिलिटी या घटकावर आधारित एक व्हिडिओ मी तुम्हाला दिलाय याच्या अगोदर, दुसरा व्हिडिओ मी तुमच्यासाठी देतोय. या व्हिडिओमध्ये मित्रांनो फासा यावर आधारित संभाव्यतेचे जेही प्रश्न असतात ते सर्व प्रश्न मी तुम्हाला आज क्लिअर करून देणार आहे. मला गॅरंटी मित्रांनो, फाशावर आधारित संभाव्यतेचे यानंतर जेही प्रश्न येतील त्यातला एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही. पण त्याही अगोदर मित्रांनो, नाण्यांवर आधारित संभाव्यतेचा जो व्हिडिओ दिलाय मी तुम्हाला भाग 1, तो तुमच्याकडून पाहायचा राहून गेला असेल तर तो हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ देखील मित्रांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या ठिकाणी तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करा, तुम्हाला भाग 1 पाहायला मिळून जाईल. आणि अजून एक महत्त्वाचं, तुमच्याकडून आपला चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. Let get started. तर मित्रांनो तुमच्यासमोर प्रश्न आहे बघा, एक फासा फेकला असता त्याला जोडून हा प्रश्न राहील, असा प्रश्न असू शकतो. एक फासा फेकला असता 5 हा अंक येण्याची संभाव्यता सांगा किंवा 5 हा अंक येण्याची संभाव्यता काढा. हा झाला एक प्रश्न. आता या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं ते शोधू, मग पुढचा प्रश्न घेऊ, मग पुढचा घेऊ. एक फासा फेकला असता 5 हा अंक येण्याची संभाव्यता काढा. तुम्हाला काय माहीत पाहिजे? संभाव्यता काढण्यासाठी एकूण संभाव्यता माहीत पाहिजे, त्या छेदस्थानी लिहायच्या, आणि अटीनुसार ज्या संभाव्यता येतील त्या अंशस्थानी लिहायच्या. तुम्हाला माहिती, एक फासा फेकला, एका फाशावर 1 2 3 4 5 आणि 6 हे अंक असतात, बरोबर. आता हा फासा फेकला, फेकल्यानंतर 1 येऊ शकतो, 2 येऊ शकतो, 3 येऊ शकतो, 4 येऊ शकतो, 5 येऊ शकतो आणि 6 येऊ शकतो. एकूण संभाव्यता झाल्या 6. 6 पैकी कोणताही अंक येऊ शकतो, म्हणजे एकूण संभाव्यता झाल्या 6. इथं ही मांडायची गरज नाही मित्रांनो, फाशाला 6 पृष्ठभाग असतात म्हणजे संभाव्यता 6 असतील.
त्यापैकी अटीनुसार संभाव्यता वरती लिहायची की नाही अंशस्थानी? मग अट काय बघा, 5 हा अंक येण्याची संभाव्यता, मग 5 हा अंक एकदाच येऊ शकतो, बरोबर की नाही? फासा तुम्ही कसाही फेका, एकदा फेकला की 5 हा अंक एकदाच येऊ शकतो, म्हणजे अटीनुसार संभाव्यता झाली 1, म्हणून 5 हा अंक येण्याची संभाव्यता आहे 1/6. हे फार सोपं वाटत असेल मित्रांनो, ज्यांनीही पहिला भाग पाहिला असेल त्या सर्वांना माहिती आहे की ही संभाव्यता कशी काढायची. आता जाऊया मित्रांनो दुसऱ्या प्रश्नाकडे. मी प्रश्न पूर्ण करतो बघा. एक फासा फेकला असता 3 पेक्षा मोठा अंक येण्याची संभाव्यता, 3 पेक्षा मोठा अंक आला पाहिजे, त्याची संभाव्यता काय? म्हणजे अट ही आहे, तर अटीनुसार जी संभाव्यता तिची जागा बाकी ठेवू आपण, पण एकूण संभाव्यता 6 असणार. एक फासा फेकला की संभाव्यता एकूण ज्या संभाव्यता आहे त्याची छेदस्थानी 6 येणारच आहे. आता ही समसंख्या येण्याची संभाव्यता काय, तर याची सुद्धा छेदस्थानी 6 येणारच आहे. फक्त आता अटीनुसार संभाव्यता आपल्याला शोधायची आहे. बघा 3 पेक्षा मोठा अंक येण्याची संभाव्यता, 3 पेक्षा मोठा अंक कोणता आहे पहा. 3 नको, 3 पकडायचा नाही, 3 पेक्षा मोठा पाहिजे. मग 3 पेक्षा आहे 4, 5 आणि 6. याचा अर्थ तुम्ही फासा फेकला रे फेकला की त्यावर एकतर 4 आला पाहिजे किंवा 5 आला पाहिजे किंवा 6 आला पाहिजे. मग ही संभाव्यता किती आहे, तर 3 वेळा असं घडू शकतं. 4 येऊ शकतो, 5 येऊ शकतो किंवा 6 येऊ शकतो. यापेक्षा वेगळा अंक येणार नाही, आणि वेगळा अंक आलाही तर तो 3 पेक्षा लहान राहील किंवा 3 राहील. पण इथं काय म्हटलंय, 3 पेक्षा मोठा पाहिजे, म्हणून तसं घडण्याची शक्यता आहे फक्त 3, तीनदा, 3 प्रकारे घडू शकतं तसं, तीनदा नाही 3 प्रकारे घडू शकतं. तर अटीनुसार संभाव्यता आहे 3. इथं मित्रांनो लक्षात घ्या, 3 अंश छेद 6 हे उत्तर आलं, पण इथं भाग देऊ शकता तुम्ही. 3 अंश छेद 6चा अतिसंक्षिप्त रूप करू शकता. मग 3 एके 3, 3 दुने 6, म्हणून 1/2 ही झाली 3 पेक्षा मोठा अंक येण्याची संभाव्यता 1/2. आलं लक्षात मित्रांनो? पुढची संभाव्यता आपण शोधूया. बघा एक फासा फेकला असता, एक फासा फेकला असता म्हणजे एक फासा एकदाच फेकला असता, समसंख्या येण्याची संभाव्यता काय, तर समसंख्या येण्याची संभाव्यता 1, 2, 3, 4, 5 आणि 6 हे फाशावर 6 अंक असतात. यापैकी समसंख्या एक तर 2 येऊ शकतो किंवा 4 येऊ शकतो किंवा 6 येऊ शकतो. किती प्रकारे घडू शकतं हे? 3च प्रकारे घडू शकतं. 2 आला किंवा 4 आला, 6 आला तरी चालणार आहे आपल्याला. म्हणजे अशी घटना फक्त 3दाच घडू शकते. अटीनुसार अशी घटना 3दा घडू शकते, म्हणून अंशस्थानी येणार 3 आणि पुन्हा उत्तर येईल 1/2. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या 3 प्रश्नांची उत्तर तुम्ही सांगू शकता. यापेक्षा वेगळाही प्रश्न आला तर लक्षात ठेवा, एक फासा एकदा फेकला की त्याची एकूण संभाव्यता 6 असणार, तो छेदस्थानी लिहायचाच. आणि मग अट पाहून घ्या. अट पाहिल्यानंतर तुम्ही तिथं तुमचं लॉजिक वापरा की त्या अटीनुसार तशी घटना किती वेळा घडू शकते.
ती संख्या वरती लिहिली की तुम्हाला संभाव्यतेचं उत्तर मिळून जाईल. आता आपण थोडासा वेगळा प्रश्न पाहू, मग तुमच्या लक्षात येईल की फाशावर आधारित वेगळा प्रश्न कसा येऊ शकतो. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, व्यवस्थितपणे समजावून घ्या. एका फासाच्या पृष्ठभागावर 0, 1, 2, 3, 4, 5 हे अंक आहे. आता हा जो फासा आहे यावर कोणते अंक आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. जनरली कोणताही फासा घेतला तर त्यावर 1, 2, 3, 4, 5, 6 हे अंक असतात, पण इथं मात्र फासा वेगळा आहे ज्यामध्ये अशा पद्धतीचे अंक आहे 0, 1, 2, 3, 4 आणि 5. तरी सुद्धा लक्षात घ्या मित्रांनो, ह्या 6 संभावना झाल्या. हे अंक असून हा फासा दोनदा फेकला. किती वेळा फेकला? दोनदा. लक्षात ठेवा, एक फासा किती वेळा फेकला? दोनदा. वरच्या पृष्ठभागावर मिळणाऱ्या अंकांचा गुणाकार 0 असण्याची संभाव्यता किती? व्यवस्थितपणे समजावून घेऊ मित्रांनो. पहिल्यांदा आपल्याला हे समजावून घ्यायचं आहे की फासा जर एक असला, तर संभाव्यता 6 असतात. हे आपण आत्ताच पाहिलं याच्या अगोदरच्या उदाहरणात. संभाव्यता किती असतात? 6 असतात. पण फासा जर 2 असला तर संभाव्यता किती? आणि हे जर तुम्हाला एकदा लक्षात आलं ना, मग फासे किती असू द्या किंवा एक फासा किती वेळा फेकू द्या, त्याच्या संभाव्यता तुम्हाला सांगता येतील. बघा, एक फासा असला तर संभाव्यता 6 असतील. म्हणजे हे 6 कधी मिळाले? तर 6 पृष्ठभाग आहे ना, म्हणून इथं काय केलं, 6चा पहिला घात. बघा, 6चा एक घात, एक फासा 6 पृष्ठभाग, एक फासा पृष्ठभाग 6, एक फासा होता म्हणून 6 संभाव्यता. आता 6च पृष्ठभाग आहे पण फासा मात्र किती आहे? 2 आहे. 2 फासा असले एकदा फेकले तरी सुद्धा संभाव्यता जी तयार होईल तीच संभाव्यता एक फासा दोनदा फेकल्यावर होईल. आलं लक्षात मित्रांनो? एक फासा दोनदा फेकला काय किंवा 2 फासे एकदा फेकले काय, सारखीच संभाव्यता असणार. ती संभाव्यता कशी काढायची मग? एक फासा जर असेल तर 6 पृष्ठभागी म्हणून 6चा एक घात 6 संभाव्यता. जर फासे दोनदा फेकले तर 6चा वर्ग करा, संभाव्यता येतील 36. आलं लक्षात? जर फासे 3 असले आणि एकदा फेकले तर 6चा घन, किंवा एक फासा तीनदा फेकला तरी सुद्धा 6चा घन, तो येईल 216, 6चा घन. अशा पद्धतीने तुम्ही फाशांच्या संभाव्यता काढू शकता. हे फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच मित्रांना इथं अडचण येते की संभाव्यता कशी शोधायची, आता एकूण संभाव्यता कशा शोधायच्या. तर लक्षात आलं तुम्हाला?
एकूण संभाव्यता इथं फासा दोनदा फेकला म्हणजे मित्रांनो इथं पहिला फासा फेकला तेव्हा 6 पृष्ठभाग होते आणि दुसऱ्यांदा फेकला तेव्हा पुन्हा 6 पृष्ठभाग होते, तर 6 6 पृष्ठभाग हे 2 वेळा आले म्हणून 6चा वर्ग करायचा. एकूण संभाव्यता तुम्हाला समजल्यानंतर मित्रांनो तुमचं अर्ध उत्तर झालं की नाही, छेदस्थानी तुमचं येणार 36, बरोबर. आता अंशस्थानी काय, तर अटीनुसार एकूण संभाव्यता किती, अट काय आहे बघा, वरच्या पृष्ठभागावर मिळणाऱ्या अंकांचा गुणाकार 0 असण्याची संभाव्यता किती. आता अंक हे असे आहे की नाही, यातला समजा हा पाय एकदा फेकला आणि हा दुसरा फासा दुसऱ्यांदा फेकला, पहिला फेकला तेव्हा लक्षात घ्या मित्रांनो गुणाकार 0 कधी येईल, पहिला फेकला त्याच्यावर 0च असायला पाहिजे आणि दुसऱ्यावर 1 येऊ शकतो, नंतर परत 0 आला पुन्हा 2 येऊ शकतो, पुन्हा 0 आला पुन्हा 3 येऊ शकतो, पुन्हा 0 आला पुन्हा 4 येऊ शकतो आणि पुन्हा 0 आला आणि पुन्हा 5 येऊ शकतो. अशा पद्धतीने समजा फासा फेकला, पहिल्यांदा 0 आला आणि दुसऱ्यांदा फेकला त्यावर 1 आला तर गुणाकार 0 होईल, बरोबर. याचा गुणाकार काय होईल, 0 होईल. म्हणजे ही संभाव्यता आपल्याला चालू शकते, बरोबर नाही, ही पकडावी लागणार हिशोबात. किंवा अजून काय होऊ शकतं, पहिला फासा फेकला तेव्हा 0 आला आणि दुसऱ्यांदा फेकला तेव्हा 2 आला, पुन्हा 0 येऊ शकते, बरोबर की नाही. असंच हे किती वेळा घडेल, असं 5 वेळा घडणार मित्रांनो, बरोबर. आता याच्या उलट जाऊ आपण, असं झालं याच्याऐवजी वेगळं घडलं, काय घटना घडली, तुम्ही पहिल्यांदा फेकला तेव्हा 1 आला आणि दुसऱ्यांदा फेकला तेव्हा 0 आला, हे उलट होईल की नाही. इथं पहिल्यांदा फेकला तर सगळ्यांवर 0 आला, दुसऱ्यांदा फेकला तेव्हा 1 2 3 4 5 असं येत जर गेलं तर गुणाकार 0 येईल. म्हणजे ह्या झाल्या 5 संभाव्यता अटीनुसार. या किती वेळा झाल्या, 5 वेळा झाल्या ह्या, बरोबर. पण हेच उलट झालं तर पहिल्यांदा 1 आला नंतर 0 आला, नंतर 2 आला 0 आला, 3 आला 0 आला, 4 आला 0 आला, 5 आला 0 आला, असंही घडू शकतं. म्हणजे ह्या सुद्धा झाल्या 5, एकूण झाल्या मित्रांनो 10 संभाव्यता. अजून आहे का अशी एखादी संभाव्यता, तर आहे मित्रांनो, ती म्हणजे दोनही फाशांवर पहिला फेकला तेव्हा 0 आला आणि दुसऱ्यांदा फेकला तेव्हाही 0च आला, तर ही एक संभाव्यता अशी आहे की इथं सुद्धा गुणाकार 0 होईल. यापेक्षा वेगळी संभाव्यता असू शकत नाही 0 येण्यासाठी. तर ह्या 5, या 5 10 आणि हा 1 11, म्हणून याचं अंशस्थानी असणार अटीनुसार असणार 11. मग उत्तर झालं तुमचं 11/36. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही याचं उत्तर सांगू शकता. दोन फाशांच्या बाबतीत वेगळाही प्रश्न येऊ शकतो, तर ते प्रश्न कसे असतील हे आता आपण समजावून घेणार आहोत. कोणताही प्रश्न येऊ द्या, पुन्हा अडचण यायला नको. दोन फाशांसंबंधी कसे प्रश्न येतात ते समजावून घेऊ आता आपण.
दोन फाशासंबंधी जे महत्त्वाचे प्रश्न आहे ते मी तुम्हाला समजावून देतो. दोन फासे फेकले असता, दोन फासे एकदा फेकले असता दोन्हींवर समसंख्या येण्याची संभाव्यता काय, असा प्रश्न तुम्हाला असू शकतो मित्रांनो. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, दोन फासे फेकले म्हणजे एकूण संभाव्यता असणार 36. मी तुम्हाला सांगितलंय आता, बरोबर की नाही. एक फासा जर एकदा फेकला तर संभाव्यता 6 असते, एक फासा दोनदा फेकला किंवा दोन फासे एकदा फेकले तर संभाव्यता 36 असते. तसंच असं पुढे जाऊ शकता तुम्ही, एक फासा तीनदा फेकला किंवा तीन फासे एकदा फेकले तर 6चा घन 216, बरोबर मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. फाशांची एकूण संभाव्यता तुम्हाला लगेच कळून जाईल अशा या तक्त्यातून. तर दोन्ही फाशावर समसंख्या येण्याची संभाव्यता काय, म्हणजे दोन फासे फेकले त्याच्या पृष्ठभागावर जी संख्या दिसणार आहे त्या सम असल्या पाहिजे, तर एकूण संभाव्यता 36 असणार. आता सम असण्याची शक्यता कधी येते बघा, फाश्यांवर अंक असतात 1, 2, 3, 4, 5 आणि 6. यामध्ये सम अंक आहे मित्रांनो 2, 4 आणि 6. संभाव्यता अटीनुसार संभाव्यता सम अंक कधी येईल, 2 येऊ शकतो आणि त्याला जोडी पुन्हा 2 येऊ शकतो. पहिल्या फाशावर 2, दुसऱ्या फाशावर 2, किंवा पहिल्या फाशावर 2 येईल, दुसऱ्या फाशावर 4 येऊ शकतो. या तिघांमध्येच आपल्याला विचार करावा लागेल 2, 4, 6, बरोबर की नाही. पहिल्या फाशावर 2 आला, दुसऱ्या फाशावर 4 येऊ शकतो, किंवा पहिल्या फाशावर 2 आला, दुसऱ्या फाशावर 6 येऊ शकतो. 2 संबंधी ह्या 3 घटना घडतील. 4 संबंधी काय घडतील, तर 4च्या जोडीला 2 येऊ शकतो, पहिल्या फाशावर 4, दुसऱ्या फाशावर 2, पहिल्या फाशावर 4, दुसऱ्या फाशावर 4, आणि पहिल्या फाशावर 4 आणि दुसऱ्या फाशावर 6. अशा पद्धतीने ह्या 3 गोष्टी घडू शकतात. आणि 6च्या बाबतीत सुद्धा तसंच 3 वेळा घडेल. 6च्या जोडीला 2 येऊ शकतो, 6च्या जोडीला 4 येऊ शकतो आणि 6च्या जोडीला 6 येऊ शकतो. असं 2च्या बाबतीत 3 घटना घडू शकता, 4च्या बाबतीत 3 संभाव्यता आहे आणि 6च्या बाबतीत 3 संभाव्यता आहे. समसंख्या 3 3 3 9 संभाव्यता आहे मित्रांनो समसंख्यांच्या बाबतीत. अटीनुसार संभाव्यता आहे 9, एकूण संभाव्यता आहे 36, 9 1 9, 9 चौक 36. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. अशाच पद्धतीने दोन्हीवरील अंकांची बेरीज 11 आली पाहिजे. हे जर समजावून घ्यायचं असलं मित्रांनो तर पुन्हा एकदा आपल्याला काय विचार करावा लागेल की फाशांवर अंक असतात 1 ते 6, बरोबर. 11 बेरीज कधी येईल मित्रांनो, दोन्हीवर अंक, दोन्ही पृष्ठभागावर जे अंक दिसतील त्याची बेरीज 11 आली पाहिजे. मग त्याच्या पहिल्या फाशावर आली 4 आणि दुसऱ्या फाशावर आली 3, तर 4 आणि 3 7च होतील, 11 बेरीज आली पाहिजे. त्यासाठी मित्रांनो 6 आणि 5 हे दोनच अंक 11 बेरीज पूर्ण करू शकता. मग पहिल्या पाशावर एक तर 6 येईल, दुसऱ्या पाशावर 5 येईल, तेव्हा 11 बेरीज होईल. किंवा पहिल्या पाशावर 5 येईल आणि दुसऱ्या पाशावर 6 येऊ शकतो, तेव्हा 11 बेरीज होईल. म्हणजे अटीनुसार संभाव्यता झाल्या फक्त 2 आणि एकूण संभाव्यता 36 आहेच, बरोबर. आणि याचं तुम्ही अतिसंक्षिप्त रूप केलं 2/36 की तुम्हाला याचंही उत्तर मिळेल बे एक बे आणि बे 18 36, बरोबर की नाही. 2ने 36ला भाग दिला 18 उत्तर आलं, 2ने 2ला भाग दिला उत्तर 1 आलं, 1/18 हे याचं उत्तर झालं मित्रांनो. तर तुम्हाला अटीनुसार जी संभाव्यता आहे ती काढता आली पाहिजे. इथं सर्वात महत्त्वाचं तेच आहे. दोन्हीवरील अंकांचा गुणाकार 12 यायला पाहिजे. कधी होऊ शकतो 12? बघा 4 त्रिक 12 होऊ शकतो किंवा 3 चौक 12 होऊ शकतो. म्हणजे 3 आणि 4 ही जोडी होऊ शकते किंवा 6 दुने 12 होऊ शकतो किंवा बे दुने 6 किंवा बे सक 12 होऊ शकतो. म्हणजे पहिल्या पाशावर 3 येईल, दुसऱ्या पाशावर 4 येईल तर त्याचा गुणाकार 4 त्रिक 12 होईल, किंवा पहिल्या पाशावर 4 येईल, दुसऱ्या पाशावर 3 येईल तरीसुद्धा गुणाकार 12 होईल, किंवा पहिल्या पाशावर 6 दुसऱ्या पाशावर 2, याच्याऐवजी पहिल्या पाशावर 2 दुसऱ्या पाशावर 6. तर ह्या दोन संभाव्यता आहे आणि ह्या दोन संभाव्यता आहे. अटीनुसार एकूण संभाव्यता 4 होतील मित्रांनो, बरोबर की नाही. मग याचं उत्तर काय राहील? अटीनुसार संभाव्यता आहे 4 आणि एकूण संभाव्यता आहे 36. आणि मग तुम्ही 4 आणि 36 या दोघांना भाग देऊ शकता. अतिसंक्षिप्त रूप करा, 4 1 4, 4 9 36, अशा पद्धतीने याचं उत्तर झालं मित्रांनो. आता त्याच्या पुढे दोन्हीवरील अंकांची बेरीज 10 पेक्षा जास्त आली पाहिजे. आता दोन्हीवरील अंकांची बेरीज 10 पेक्षा जास्त कधी येईल? 1 2 3 4 5 आणि 6 यामधले असे अंक निवडावे लागतील आपल्याला की पहिल्या फाशावर आणि दुसऱ्या फाशावरचा जो अंक आहे त्याची मिळून 10 पेक्षा जास्त बेरीज झाली पाहिजे. 10 पेक्षा कमी नको आणि 10 सुद्धा नको, 10 पेक्षा जास्त. आता इथं बघा 5 आणि 6 जर घेतला तर याची बेरीज 11 येते, म्हणजे 5 आणि 6 चालेल, ही जोडी चालेल आपल्याला. मग पहिल्या पाशावर 5 येऊ शकतो, दुसऱ्या पाशावर 6 येऊ शकतो, किंवा पहिल्या पाशावर 6 येऊ शकतो, दुसऱ्या पाशावर 5 येऊ शकतो. इथं ह्या दोन संभाव्यता झाल्या मित्रांनो, दोन संभाव्यता मिळाल्या. यापेक्षा वेगळी आहे का? तर यापेक्षा वेगळी संभाव्यता होऊ शकत नाही. तुम्ही 6 आणि 5 घेतला, 5 आणि 6 घेतला, याची बेरीज 11 होती, बरोबर की नाही? म्हणजे 10 पेक्षा जास्त होते. पण आता याच्यापेक्षा लहान अंक जर घेतले, 6 आणि 4 घेतला तर 10च बेरीज येईल, ती चालणार नाही. 10 पेक्षा जास्त पाहिजे की नाही, 10 पेक्षा जास्त.
तर याचा अर्थ या दोन संभाव्यता अशा आहे की ज्याप्रमाणे घटना घडू शकते, म्हणून अटीनुसार संभाव्यता आहे 2 आणि एकूण संभाव्यता तुम्हाला माहिती आहे 36. मग बे एके बे होतील, बे 18 36. तर हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. संभाव्यता समजावून घेताना मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असणार आहे आपल्याला एकूण संभाव्यता माहीत असल्या पाहिजे आणि ज्या अटीनुसार संभाव्यता ज्या अंशस्थानी लिहायच्या असतात त्या मात्र आपल्याला आपलं लॉजिक लावून लिहावं लागतील. आपल्याला स्वतःला विचार करून त्या शोधाव्या लागतील मित्रांनो. ज्या कशा शोधायच्या ते या ठिकाणी मी तुम्हाला समजावून दिलं मित्रांनो. तुम्ही सुद्धा यापेक्षा वेगळंही जरी उदाहरण आलं तर तुम्हाला काय प्रश्न विचारला ना त्यावर आधारित विचार करा आणि अटीनुसार संभाव्यता शोधा. म्हणजे मित्रांनो संभाव्यता संबंधीचा तुमचा कधी प्रश्न चुकणार नाही. या व्हिडिओचा उद्देशच आहे मित्रांनो की तुम्हाला संभाव्यता कशी काढतात हे महत्त्वाचं कळलं पाहिजे. संभाव्यता कशी काढतात हे जर कळलं ना मग आपण ते स्वतः काढू शकतो की नाही. तर प्रत्येक प्रश्न घेणं शक्य आहे का मला व्हिडिओमध्ये? अजिबात नाही. आणि प्रश्न परीक्षेला जे शिकवलेलं असतं ना त्यापेक्षा वेगळाच प्रश्न येऊ शकतो. तर आपल्याला कशी काढतात कळलं पाहिजे. तर मला मित्रांनो खात्री आहे की हा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. यानंतर मित्रांनो तीन फाशा संबंधीचे सुद्धा काही प्रश्न मी तुम्हाला समजावून देणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी एक उदाहरण मी तुम्हाला तुमच्या सरावासाठी देणार आहे. त्याचं उत्तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे बरं तुम्ही. तर चला आपण तीन फाशा संबंधीचे जे प्रश्न आहे ते सुद्धा समजावून घेऊया. तर मित्रांनो तीन फाशा संबंधी तुमच्यासमोर चार प्रश्न आहे, त्यातला एक प्रश्न मी तुम्हाला सरावासाठी ठेवणार आहे. पहिला प्रश्न बघा, तीन फासा फेकले असता, तीन फासा एकदा फेकले असता सर्वांवर समान अंक येण्याची संभाव्यता काय, हा प्रश्न असणार. आता तीन फाशा संबंधी एकूण संभाव्यता 216, एकूण संभाव्यता 216 असणार मित्रांनो. आता अटीनुसार संभाव्यता वरती लिहायची, सर्वांवर समान अंक. बघा हा पहिला फासा, हा दुसरा फासा आणि हा तिसरा फासा, सर्वांवर समान अंक किती वेळा येऊ शकतो? सर्वांवर समान अंक येण्याची शक्यता किती मित्रांनो? पहिल्यावर एक आला पाहिजे, दुसऱ्यावर एक आला पाहिजे, तिसऱ्यावर एक अंक आला पाहिजे. ही एकदा ही घटना एकदा घडू शकते. किंवा 2 2 2 आला पाहिजे, पहिल्यावर 2 येईल, दुसऱ्यावर 2 येईल आणि तिसऱ्यावर 2 येईल, तरच ही अट आहे मित्रांनो. समानच अंक पाहिजे ना तिघांवर. मग 1 1 1 किंवा 2 2 2 किंवा 3 3 3 किंवा 4 4 4 किंवा 5, आता आलं लक्षात तुमच्या, किंवा 6 6 6. अशा पद्धतीने मित्रांनो यापेक्षा वेगळी गोष्ट घडू शकणार नाही, बरोबर? म्हणजे किती वेळा घडू शकतो अशी घटना? 6 वेळा. अटीनुसार अशा 6 घटना घडू शकतात, त्यापैकी कोणती तरी एकच येईल की नाही. तर अटीनुसार संभाव्यता आहे 6, बरोबर? आणि मग 6 घटना घडू शकता, तर याचा अर्थ 6/216 ही झाली सर्वांवर समान अंक येण्याची संभाव्यता. आता मित्रांनो तुम्ही इथं 6ने भाग देऊ शकता, 6 1 6, 6ने 21ला भाग दिला 6 त्रिक 18, इथं उरले 3 आणि 36 झाले, 6 6 36, तर 1/36 हे झालं ह्या संभाव्यतेचं उत्तर. 3 फासा फेकले असता सर्वांवर समान अंक येण्याची संभाव्यता आहे 1/36. तिन्हीवरील अंकांची बेरीज 18 येण्याची संभाव्यता काय? तर आपण आता याचंही उत्तर शोधू. तुम्हाला माहिती आहे तिन्ही फाशावर अंक असतात 1 2 3 4 5 आणि 6 हे अंक असतात की नाही. आता 3 फासे असे निवडायचे की ज्यांची बेरीज 18 असेल. ही 18 बेरीज कशी येऊ शकते बघा, 6 6 12 आणि 6 18, म्हणजे पहिल्या फाशावर 6 आला, दुसऱ्या फाशावर सुद्धा 6 आला आणि तिसऱ्या फाशावर सुद्धा 6 आला, तरच ही बेरीज 18 होईल, बरोबर. इतर कोणताही अंक घ्या 18 बेरीज होणारच नाही, कारण यातला 6 6 6 इथं 5 ठेवला तरी कमी होईल, 18 पेक्षा कमी होईल, इथं 5 ठेवला तरी सुद्धा 18 पेक्षा कमी होईल. याचा अर्थ फक्त एकदाच अशी घटना घडू शकते. सोपं आहे की नाही? म्हणजे तिन्हीवरील अंकांची बेरीज 18 येण्याची संभाव्यता, अटीनुसार संभाव्यता फक्त 1 आहे आणि एकूण संभाव्यता आहे 216. हे झालं उत्तर तुमचं. पुढचा प्रश्न समजावून घेऊया मित्रांनो. 3 फासा फेकले असता तिन्हीवरील अंकांची बेरीज 16 येण्याची संभाव्यता काय? तुम्हाला माहिती, पुन्हा एकदा बघा, 1 2 3 4 5 आणि 6 हे अंक असतात की नाही. यातले असे अंक निवडा की ज्यांची बेरीज असे 3 अंक निवडा की ज्यांची बेरीज 16 आली पाहिजे. तर इथं आपण पाहिलंच होतं 18 बेरीज कधी येते, 6 6 6 घेऊन, बरोबर 18 येते ना. मग 6 अधिक 6 अधिक 4 याची बेरीज 16 येईल. 2 कमी केले 18तून 16 येईल की नाही. म्हणजे हे आपण उलट पालट करून मांडू शकतो. अजून 16 बेरीज कधी येईल, तर 5 हा अंक दोनदा घेतला, 5 अधिक 5 अधिक 5 5 10 झाले आणि त्याला 6 जोडला तर अशा पद्धतीने हा तक्ता तयार होऊ शकतो मित्रांनो. यापेक्षा वेगळे कोणते अंक घ्या बेरीज 16 होणार नाही. मग 6 6 12 आणि 4 16 झाले ना. ही पहिली, हा पहिला पासा, हा दुसरा आणि हा तिसरा असं जर आपण म्हटलो तर याची बेरीज 16 होते. मग आता हे अंक उलट पालट सुद्धा होऊ शकता की नाही. मग 4 अंक कडेला आला तर मध्ये घ्या, दोन्ही बाजूला 6 6 टाका, अशी घटना घडू शकते. पहिल्या फाशावर 6, दुसऱ्यावर 4 आणि तिसऱ्यावर 6, किंवा पहिल्या फाशावर 4, दुसऱ्यावर 6 आणि तिसऱ्यावर 6, तरी सुद्धा बेरीज 16 होईल. आणि हे पण घडू शकतं मित्रांनो, पहिल्या फाशावर 5, दुसऱ्यावर 5 आणि तिसऱ्यावर 6 तरी 16. आता 6च आदली बदली करा फक्त, 5 6 5, पहिल्या फाशावर 5, दुसऱ्यावर 6, तिसऱ्यावर 5, तरी सुद्धा 16 बेरीज. आता 6 एक नंबरला आणा, पहिल्या फाशावर 6, दुसऱ्या फाशावर 5 आणि तिसऱ्या फाशावर 5.
याचा अर्थ मित्रांनो इथं या 3 घटना घडू शकतात, 3 प्रकारे घडू शकतं, इथंही 3 प्रकारे घडू शकतं. यापैकी मित्रांनो कोणतीही एक घटना घडली तरी सुद्धा 16 बेरीज येणार आहे. मग ही घटना घडण्याची संभाव्यता किती आहे? अटीनुसार संभाव्यता आहे 6. 1 2 3 4 5 6. अटीनुसार संभाव्यता 6 आहे, एकूण संभाव्यता 216 आहे. याला जर भाग दिला तर 1/36 हे उत्तर आपण आत्ताच काढलं तर तिन्हीवरील अंकांची बेरीज 16 येण्याची संभाव्यता आहे 1/36. 1/36 उत्तर मिळालं, ते इथं लिहितो बघा मित्रांनो, ते कसं आलं तुम्हाला लक्षात आणून दिलं. शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, 3 फासा फेकले असता तिन्हीवरील अंकांची बेरीज 6 येण्याची संभाव्यता काय? पुन्हा एकदा तुम्ही नंबर मांडा 1 2 3 4 5 6 आणि त्यातले कोणतेही 3 अंक निवडा ज्याची बेरीज 6 होऊ शकते आणि त्याच्या पद्धतीने अटीनुसार संभाव्यता काढा. एकूण संभाव्यता तुम्हाला माहीतच आहे 216, अर्ध उत्तर माहीतच आहे. अटीनुसार संभाव्यता शोधली की तुम्हाला उत्तर मिळून जाईल. हा तुमच्या सरावासाठीचा प्रश्न आहे मित्रांनो. आणि पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, आपण आजचा जो व्हिडिओ घेतला हा फासांवर आधारित घेतला संभाव्यतेचा, हा संभाव्यतेचा दुसरा भाग आहे. पहिला भाग पाहायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी, हा व्हिडिओ संपल्यानंतर इथं शेवटी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिसेल, चित्र दिसेल, त्या चित्रावर क्लिक करा, तुम्हाला पहिला भाग सुद्धा पाहायला मिळून जाईल. या प्रश्नाचं उत्तर सोडावं मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमचा प्रतिसाद आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. तुमच्या मित्रांना ह्या व्हिडिओची गरज असेल मित्रांनो तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात विसरायचं नाही मित्रांनो. यानंतर मित्रांनो संभाव्यता या टॉपिकवर आधारित मी तिसरा व्हिडिओ तुम्हाला लवकर देईन. तो व्हिडिओ असणार आहे पत्त्यांवर आधारित, प्लेइंग कार्ड संबंधी जी संभाव्यता असते त्यावर आधारित मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ देईल. तर चला मित्रांनो, पत्त्यांसंबंधी जी संभाव्यता आहे त्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.